जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील कोठली खुर्द येथे स्वच्छता ही सेवा उपक्रमांचा राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार तालुक्याचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित तसेच नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते जिल्हास्तरीय शुभारंभ. स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस उपक्रमांचा जिल्हास्तरीय शुभारंभ माजी आदिवासी विकास मंत्री तथा नंदुरबार तालुक्याचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित व जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील कोठली खुर्द येथे ग्रामस्थ व विद्यार्थी यांना स्वच्छतेची शपथ देऊन करण्यात आला. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर कुमुदिनी गावित, डॉक्टर सुप्रिया गावित, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग उदयकुमार कुसुरकर तसेच नंदुरबार पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल बिराडे आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी स्वच्छता ही सेवाची शपथ देऊन गावात शाश्वत स्वच्छता ठेवण्यासाठी ओला व सुका कचरा वर्गीकरण करणे तसेच सांडपाण्याची व्यवस्थापन योग्यरित्या करणे बाबत आवाहन केले. यानंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य राजश्री गावित, गटविकास अधिकारी अनिल बिराडे, सरपंच महेंद्र वळवी, उपसरपंच जगदीश पाटील, विस्तार अधिकारी वाय डी पवार, ग्रामविकास अधिकारी आर डी पवार व एस व्ही दशपुते यांच्या उपस्थितीत परिसर स्वच्छता करून स्वच्छता ही सेवा उपक्रमाचा जिल्हास्तरीय शुभारंभ करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास उपस्थितांना जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित तसेच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस राष्ट्रपिता महात्मा गांधी व संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोठली खुर्द ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आर डी पवार यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सन्माननीय व्यासपीठ, महाराष्ट्र शासनामार्फत जलसमृद्ध व स्वच्छ हरित गाव मनरेगा व इतर योजनाचा अभिसरण, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकसहभाग निर्माण करणे या सात बाबीवर राबविण्यात येणार आहे. हे अभियान आपल्याला शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याचा नव्या संधी देत आहे. आपली शक्ती आपलं भविष्य आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन हे काम केलं आणि यथाशक्ती सहभाग नोंदवला तर आपल्या गावाचा विकास कोणीही थांबवू शकत नाही. ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना, गरजा आणि नवनवीन संकल्पना मांडून हे अभियान आपण चांगल्या प्रकारे राबवूया. आपला सहभाग असेल तर गाव समृद्ध आणि सक्षम राहील. सर्वांनी अभिनय अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे या. एवढेच नव्हे तर या अभियानात सहभागी होऊन गुणांकननुसार पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतींना पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतची भरघोस बक्षिसं देण्यात येणार आहे. आपल्या गावाच्या उन्नतीसाठी सर्वांनी अभियानात सहभागी व्हा व आपल्या सर्वांच्या सहकार्याची मी अपेक्षा करतो.
नंदुरबारमध्ये आदर्श ग्राम अभियान पहिला स्टेट कॉम्पिटिशन आहे आणि मग डिस्ट्रिक्ट कॉम्पिटिशन पण आहे. मी आदर्श ग्राम अभियानची जेव्हा बैठक घेतली होती आणि एकशे वीस जिल्ह्याचे सरपंच होते तेव्हा माझ्यासमोर प्राईज घेऊ शकतो, तर एकच सरपंच उभे झाले होते, दोन झाले होते, त्यापैकी पहिले आपले कोटलीचे सरपंच होते आणि त्यांनी सांगितलं की मॅडम आम्हाला तेव्हा ऑफकोर्स वयामध्ये बघितला किंवा पुरुष आणि स्त्रीमध्ये बघितला, सर्व प्रकारचं पूर्ण गाव मला माझ्यासमोर दिसते आणि मला वाटतं मला खूप अभिनंदन आणि आनंद वाटते की मी इतकी सगळी मुलींना बघत आहे, महिलांना बघत आहे आणि बाकीसाठी तोपर्यंत कोणता पण काम नसतो, तर त्यामुळे आपले सरपंच आपलं नेतृत्व करतात, पण खरं तरी जे काम होतोय ते पूर्ण गावांचा एक वाटा आहे, त्यामध्ये प्रत्येक माणूस त्यांचा त्यांचा वाटा घालतोय आणि तेव्हाच तो जे आपला व्हील आहे ते चालतोय. आता दोन तीन गोष्टी फक्त जे मी एक अंग्रेजीमध्ये ना चिल्ड्रन्स पार्लमेंट नावाची गोष्ट असते की आपण आपलं जे महाराष्ट्राचं जे असेंब्ली आहे जे आपण तिथे चालवतो, आपलं सेशन होते, बजेट सेशन होते, त्यासारखं ना शाळांमध्ये मुलांना शिकवलं पाहिजे, कारण पंधरा वीस वर्षानंतर आपले सगळे लीडर हे सगळे जे माझ्यासमोर हे खाली बसले, तर त्यांना लीडरशिप कशी शिकवायची आणि त्यांचे खांद्यावर त्यांना पुढचं जे वीस वर्षाचं, पन्नास वर्षाचं काम करायचं. आपण जेव्हा पॉलिसी आणि इकॉनॉमिक्स वाचतो ना, तेव्हा लोक सांगतात की भारतात दोन हजार छत्तीस मध्ये जे डेमोग्राफिक डिव्हिडंड आपण म्हणतो, म्हणजे वीस ते तीस वर्षाचे जे मुले आहेत त्याचं जे पीक आहे ते दोन हजार छत्तीस मध्ये येणार. मग आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. अकरा वर्षानंतर जेव्हा भारतामध्ये तो पीक आला तर आपले मुले मागे सुटायला नको. तर त्यामुळे त्यांना शिकवायचं की एक कार्यक्रम आज आहे, तुमची शाळामध्ये असला किंवा गावामध्ये असला आणि त्याचं नेतृत्व तुम्हाला करायचंय. आम्ही खाली बसून आनंद घेतो आणि तुम्ही बोलवलं की आम्ही येतो स्टेजवर. तर ती एक असाइनमेंट मी तुम्हाला देऊन जात आहे. तुमच्याकडे शाळेमध्ये एक शिक्षणचे मिनिस्टर असले पाहिजे, एक स्वच्छताचे मिनिस्टर असले पाहिजे, एक महिला बालकल्याणचे मिनिस्टर असले पाहिजे. तुम्ही आणि इलेक्शन राबवायचं असंच नाही, इलेक्शन राबवायला पाहिजे, मुलांना शिकावा इलेक्शन कसे राब राबवतात. आपला एक कलेक्टर असले पाहिजे, गावांचे कलेक्टर कोण आहे, गावांचे सीईओ कोण आहे, आणि ती पूर्ण बॉडी बनवा. आणि मला खूप आनंद होईल जर मी पुढच्या वेळा आली आणि मला त्या बॉडी भेटले आणि त्यांनी माझ्यासोबत चर्चा केली की गावांमध्ये काय काय हवं आहे आपल्याला. ऑफकोर्स आपले सर्वांचे नेतृत्वात, म्हणजे त्यांचे जे पालक आहेत, मुले घरामध्ये काहीतरी बघतात, शाळेमध्ये काहीतरी बघतात, असे फंक्शन्स होतात की काहीतरी बघतात, तर त्यांचे मनात काय संकल्पना आहे गावांबद्दल पुढचे दहा वर्षाची, ते आपल्याला मांडली पाहिजे. दुसरा, कचरा. कचरेसाठी एक मॉडेल विलेज आपल्याला तयार करायची आहे आणि त्याचं काम मी आज तुम्हाला देऊन जाते की आपल्याकडे सुका कचरा, ओला कचरा याचं विलगीकरण शंभर टक्के. तर गावां आपल्या राज्यात किंवा देशात याचे चांगले मॉडेल्स कोणते कोणते आहेत ते तुम्ही बघा. आणि तुम्हाला जर एक्सपोजर व्हिजिटसाठी पाठवायचं तर मी सीओ जिल्हा परिषदला रिक्वेस्ट करेल की ते आपल्याला एक्सपोजर व्हिजिटसाठी पाठवतील, जिथे पण एक चांगला सांगलीमध्ये कुठेतरी चांगला काम झालंय, एक दोन तीन चांगली ग्रामपंचायत तुमचे गावांचे लोकांची एक टीम करा, जा आणि बघा की त्याचं विलगीकरण किती टप्प्यात होतो आणि आपल्याला आपला पाणी, आपला कचरा जे आहे त्याला कसा एक रुरल ग्रामपंचायतचं एक मॉडेल कसं तयार करू शकतो, ज्याला आपण ॲटलिस्ट नंदुरबारसाठी स्केलअप करू शकतो की एक गावाने खूप सुंदर काम केलंय. आणि तिसरा आहे रोजगार. आता आपल्या गावांमध्ये बचत गट किती आहेत त्याचा मला नंबर नाही माहिती, पण मला एक खूप सक्रिय बचत गटांचं मॉडेल बघायचं की ते खरंच फक्त लोन वगैरे घेतल्याशिवाय त्यांनी एक चांगला बिझनेस सुरू केलाय. आणि तुम्हाला इथे एक फार्मरचा, आपला शेतकऱ्यांचा गट असला किंवा बचत गट असला, त्यांना सीड कॅपिटल किंवा काही चांगला आयडिया एक्झिक्यूट करण्यासाठी पैसे हवे आहेत तर त्यासाठी आम्ही उभे आहोत, आम्ही तुमची सपोर्ट करू. पण त्याचा आयडिया चं मंथन की आपल्या गावांमध्ये काय उगतोय, आपल्याकडे काय येते, त्याचं क्लस्टर कसं करू शकतो आणि कोणतं बिझनेस आपण चालू करू शकतो, त्याचा एक संकल्पना तुम्हाला मला द्यायची आहे महिलांनो, ठीक आहे. सो हे तीन असाइनमेंट मी तुमच्या गावाला देऊन जाते आणि आता मी हा विचार केलाय की आपले एकशे वीस गावांमध्ये प्राधान्याने मला भेट द्यायची, ज्यांनी ज्यांनी आदर्श ग्राम अभियानमध्ये सहभाग घेतलाय आणि ऑफकोर्स मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजमध्ये आपण सगळे आहोतच. तर आज सगळ्यांना तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आपण एक खूप मोठा पाय पुढे टाकत आहोत जिल्ह्याचा आणि त्याच्यामध्ये काम करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. पण हळूहळू आपल्याला पुढची पुढची पायरी चढून नंदुरबारला खूप वर घेऊन जायचंय आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांना मी शुभेच्छा पण देते आणि तुमचं खूप अभिनंदन पण करते.
गावातले लोक सर्वांना मी इथे गावापासून आपण केलेलं आहे. आज आपण बघितलं की या गावामध्ये जे कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये माननीय आमदार सर, माननीय कलेक्टर मॅडम आणि पूर्ण जिल्हा परिषदची टीम या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. हे खूप गर्वाची बात बाब आपल्याकडे आहे की आपण सर्व इथे बसलेलो आहोत आणि मला खात्रीच आहे आणि मला एक विचारायचं होतं की किती लोकांना इथे वाटतंय की आपला कोटली ग्रामपंचायत हे शंभर टक्के राज्य स्तरावर प्रथम किंवा टॉप थ्री मध्ये म्हणजे प्रथम, द्वितीय, तृतीय येण्याची केपेबल आहे, म्हणजे आपण येऊ शकतो का? हात करून दाखवा. खूप इथे जे गावकरी बसलेले आहेत त्यांनी त्यांना बघून मला खूप छान वाटलं. मुलांना सुद्धा, मुलांना मुलींना आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा भरपूर काम याच्यामध्ये करण्याची गरज आहे. आपले गावातले जे शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांची जबाबदारी भरपूर आहे. आणि आपण स्पीच ऐकला होता सर्वांचा, कलेक्टर मॅडमचा, सन्माननीय मुख्यमंत्री सरांचा, तर पूर्ण डिटेल आपल्याला माहितीच आहे. याच्यामध्ये प्रत्येक घटकामध्ये प्रत्येक उद्दिष्ट जो आहे आपला स्वच्छ गाव, समृद्ध गाव, शाश्वत गाव आणि प्रत्येक लोकांसाठी, प्रत्येक महिलांसाठी लखपती दीदी बनण्याचा एक उद्देश, असे प्रकारचे वेगळे वेगळे जे आपण उपक्रम इथे राबवणार आहोत, जेणेकरून आपला सुशासनयुक्त गाव, सुशासनयुक्त ग्रामपंचायत, समृद्ध ग्रामपंचायत आणि शाश्वत ग्रामपंचायत होण्याकरिता आपण या तीन महिन्याची कालावधीमध्ये काम करणार आहोत. शंभर टक्के मला I am hundred percent sure, मला शंभर टक्के वाटतंय की कोटली ग्रामपंचायत कोणता तरी अवॉर्ड जिंकेलच जिंकेल आणि त्याच्यासाठी जिल्हा परिषद कडून जे काही सहकार्य लागणार आहे ते आम्ही शंभर टक्के करणार आहोत. कोणत्याही प्रकारच्या सहकार्याची गरज असेल त्याच्यासाठी पूर्ण ग्रामपंचायतचा स्टाफ, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद तुमचे मागे उभे आहोत आम्ही. आणि आपल्याला इतके चांगले सरपंच, ग्रामसेवक लाभलेले आहेत, त्यांच्या सहकार्याने आणि आपले लोकांचा एक चळवळीतून आपण खूप मोठ्या प्रमाणे बदल करू.
या गावामध्ये तीन महिन्यानंतर आपण अशा काहीतरी वेगळा आगळा वेगळा करून दाखवू, जेणेकरून एक मॉडेल तयार होईल. आणि जसं आता आपण ऐकलं की मुख्यमंत्री साहेबांनी वेगळ्या वेगळ्या गावातलं नाव घेतलं होता, महाराष्ट्रामध्ये धुळ्याचे काही गाव आहेत, नागपूरचे गाव आहेत, पुण्यातले गाव आहेत, असेच प्रकारचा आपला नंदुरबारचं कोठली गावचं नाव पुढे एकतीस डिसेंबर जेव्हा प्राईज डिस्ट्रीब्युशन होईल किंवा जेव्हा आपला अनाउन्समेंट होईल तेव्हा जेव्हा सी एम सरांना आपल्याला संधी दाखवली पाहिजे की आपण आपलं नाव पूर्ण महाराष्ट्रात एक खूप उंच आपण केलेलं आहे. अशा प्रकारचा प्रयत्न आपण करणारच आहोत आणि सर्वांचे सहमतीने, सर्वांच्या सहकार्याने आपण एक खूप पुढे जाऊ, एक समृद्ध ग्रामपंचायतीसाठी काम करू अशी शुभेच्छा देतो. आणि आपण जे काही सहकार्य लागणार आहे त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के काम करू आणि प्रत्येक गावकऱ्यांच्या लोकसहभागातून आपण पुढे जाऊ हेच शुभेच्छा देऊन मी सर्वांना आभार मानतो.
आणि नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार आदरणीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित. अभियानमध्ये आपल्याला काय काय करायचंय हे आदरणीय सीएम साहेबांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं. त्याने आई तुमने आपो भाषण थोडं आखू हो इया ही का आखो आख्यो तुमने है पेने आपो गांव में आख्या सोयी सुविधा आवा जोजे कोत्या आवश्यक हाय आपो गांव में सोयी सुविधा ते आपो पेला आखे बोहीने एका कागला पे लिखी लेऊला एक आराखडो तयार केल्या आणि त्यानंतर आपने हे जी काय मदत लागी ती ग्रामपंचायत स्तरूपेवेरी पंचायत समिती जिल्हा परिषद आखे तुमने मदत केली. पेने आपो गाव एक हारो सुंदर गाव आहे या ठिकाणी बोणा जोजे आणि बारे लोके इही आवीन आपो गाव हेरा जोजे तिया खातुरे इही जोते भी बोटले आहे ई आखे तिया खातुरे इही आलेले आहे. एकी है का आपो जो आपो आखते हैं का होगा से पेला म्हणजे वाट्या जोजे तरे वाट्या या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपो गाव अंतर्गत वाट्या आहे ते वेलेले आहे आणि जे बाकी आहेत ते वाट्या भी आम्ही ये बुऱ्या बोल पूछली तर अप्लाय माने का कागला पे लिखी दे तो जवळपास पाच कोटी कामे आम्ही मंजूर भी नाले आहे जिया आज आपने भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. तर आपो गाव में खूप मोठ्या प्रमाणात वाट्यावेरी किंवा आजूबाजू परिसर पाया सोयवेरी आपो ही जे मोठं मोठं डॅम या ठिकाणी बनवलेला आहे. तर आपो ही हारी खेती वेना जोजे आपो ही न्यो केडो बारे जाईने तारस नाही केला जोजे. आपो इनो खेल लोके गुजरात, मध्य प्रदेश किंवा सेटे सेटे काम केना खातूर जाते, तर तिया तो त्रास नाही वेरा जोजे. आपोच गाव में या ठिकाणी तियान काम मिला जोजे आणि तिया खातुरे ई आखो आपो या ठिकाणी जियाले खेती वेरी तियल खेती में हारो उत्पन्न कहकी मिली, तिया खातूर आमो प्रयत्न की दिए हैं. हिना ताई खासदार थी कहा एपली है खेले वेगवेगळे एजन्स्या आथ्या, तरे तिया नाखीने या ठिकाणी तुम्हा गाव में जिया जियाले बोकड्या जोजे, जियाल गावडे जोजे, तियाल दीने तियाने त्या ठिकाणी रोजगार ही उपलब्ध की देदो. प्रत्येक जायाले या ठिकाणी रोजगार मिला जोजे.
ग्रामपंचायत च्या या योजनेच्या शुभारंभाला उपस्थित. हे थर्टी फर्स्ट डिसेंबर पर्यंत राबवायचं आहे. दुसरं एक अभियान आहे सुशासनचं आणि त्याच्यामध्ये आत्मनिर्भर आणि G S T new generation असं म्हणून आहे, ते अभियान आहे. हे सर्व अभियान असं टप्प्याटप्प्याने आपल्याला तीन महिने राबवायचं आहे. त्याच्यात पहिली फेज आहे आजपासून तर दोन ऑक्टोबर पर्यंत हे आपल्याला राबवायचं आहे. आता हे ह्याच्यामध्ये दोन्ही समावेश होतात. मोदीजींचा कार्यक्रम पण आहे आणि दुसरं महात्मा गांधीजींचा, दोघांचा कार्यक्रम त्याच्यामध्ये समावेश झाला आहे. आता मध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय यांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी पुन्हा कार्यक्रम राबवला, म्हणजे सातत्यानं आपण डिसेंबर एकतीस पर्यंत हे कार्यक्रम राबवत आहे. आणि हे कार्यक्रम आपल्याला खरं तर आपण हे कार्यक्रम राबवायची वेळ येऊ नये, पण नेहमीच हे कार्यक्रम राबवायची वेळ येते. हे अभियान ते अभियान अशा पद्धतीचं अभियान राबवायचं नेहमीच ठरतं. आणि म्हणून खरं तर ह्या कार्यक्रम आहे ह्या आपण व्यवस्थित कार्यक्रम करत नाही आणि म्हणून याच्यामध्ये स्पर्धा लावून तुम्ही कमीत कमी कार्यक्रम करा अशी अपेक्षा सरकार बाळगतं. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं माझ्या दृष्टीने तुम्ही नेहमी मागत असतात, एक आहे पाणंद रस्ते. हे पाणंद रस्ते आहे. आता सरकारने असं ठरवलं आहे की आमदारांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे आणि आमदारांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असल्यामुळे तुम्हाला पाणंद रस्ते करून द्यायचे. पाच वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे पाणंद रस्ते आहे. हे पाणंद म्हणजे खेता हुआ धावल्या जत्या बी वाटे आहे, त्या होग्या वाट्या तुम्हाला कॉन्क्रिटीकरण की देणार आहे किंवा डांबरीकरण की देणार आहे. आणि वने वेरी टीम आप ते हानो तो पूल बांधे दी आणि एकीने तुम्हाला खेती करूला वेळा त्रास नाही वेळा दे, खेताम जाऊला त्रास नाही वेळा दे, गाड्या ट्रॅक्टर ली जाते वेळा त्रास नाही वेळा दे. आखेने तुम्हा होगदा खेताम वाट्या की देवला, खेता म्हणजे हेडापे आणि ते अटकावलं नाही, जो अटकावे त्यात बी सरकार मिळके येणार आहे. तर एकीने होका महत्व तुम्हा वाट्या पातोरा वीज आहे त्या खातर राहिले केल्यावर ही ले जाय एटलाय. तेरा तारखेला मीटिंग लेली, तेरा में आराखडो तयार केयो हो, ते में जे रस्ता था म्हणजे गांड वाट्या पाय वाट्या एक वाट्या त्या त्या एक कॅटेगरी बनावी आणि जी वाट्या ना त्या दुसरी कॅटेगरी बनावी. तर तुम्हा ते हायक ना नोंदणी वेळ लिखना ते तलाठी आखेने ही ले जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वाटे सोयी जाय. आम्ही सरकार एक बी सोलर तुम्हाला वीज बिल माफ की दिलो आणि त्यामुळे अडचण ना, पण फक्त आम्ही डीपी गरज आहे, डीपी गरज पुरी केलेला खातर बी आम्ही सरकार लाखे हो डीपी भी दी रही है. होगदा महत्व गोठे की है कि ही में ध्यान मार्क दे दे है, त्या मार्का में पोंगे बांधले है कि ना, वाटे है कि ना, दिव्यांगां मदत केली है कि ना. आम्ही पोंगा बाबतीत में की है तुम्हाला होगान पोंगे मंजूर भी गेले हैं, थोडेफार राहिले वेळी त्या सर्वे किन त्यान बी या वरा मामा पोंगे देणार आहे. तर एक एकीने मोठ्या प्रमाणे हिनाता हे ड यादी का ती ड यादी मंजूर केला दे. जवळजवळ आपो जिल्हा में एक लाख साठ हजार होगदाम जास्ती महाराष्ट्र पोंगे आपो हे मिळले आहे आणि ते पोंगे आहे, ते पोंगे बेन लाखा पोंगे आहे, बेन लाखा. तर त्यामुळे तुम्हाला आम्ही लाईटचा बिल पोरा पडतो तो लाईटचा बिल पोरा नाही पडे. तुम्हा पोंगा सोलर वाहवलो आहे, जुने वे नवे वे, जुने वेरी त्या सबसिडी देणारे आहे, नवान ऑलरेडी त्या बेन लाखों में पैसा दिलेला आहे. तर एकीने सोलर भाव येऊ म्हणजे आकडा टाकूला गरज ना. तुम्हा हे केबल टाके हे त्या हर घर बिजली केबल टाके ते केबल तुम्हा आकडा टाका जात तुटी जाणार. आणि त्या खातर सरकार विचार केलो गोरगरीब माय हाय त्या विजे बिल ने पोरान दे आखीने सोलर भावला आहे, होकाय सोलर भाव लेवलो. हाते या एम एस सी बी वाला काही संबंध नाही. तुम्हा जे लाईट उत्पन्न वेरी तो लाईट आहे तुम्हा स्वतः वापरून एक पैसे पोरा पुढे या तुम्हा होगा जे काळजी लिया. तर एकीने त्या बी सोयी गे आम्ही होक्या योजना तुम्हाला दा मांड्या पण आम्ही आला माक्या आला के थे कामुक ना जाते हैं ते माव आपण एकदा होवारी होवाय मोठे की आजारी पडताय माहे या खातर थोडं थोडं काम बी काही करे उडा. तर ही लक्षात ठेवा, ही अभियानात बिहरो काय ना तुम्हा पानत रस्ते हाय का ना, गाव मध्ये वाटे हाय का ना, पाया सोय हाय का ना, कोता लोकांना रोजगार मिळो याच मार्क मार्क दिले आहे. आणि आगलो जे तुम्हा ही हिनाताई या कोटली गावामध्ये संसदीय विकास परियोजना इके त्या क्लस्टर आता त्या क्लस्टर मी नाव दिलेलं आहे. त्यामुळे ही वाटे सोय, पाया सोय, रोजगार हमी योजना ने आम्ही माग तो वाली मतदारसंघ आहे अखेर हो वाटे की दाम पड्या एक हो वाटे बी घ्या, आम्ही पाया सोय बी जाय, लाईट सोय बी की दिलेली आहे. आम्ही तुम्हाला बोकड्या बी दे द्या, गावड्या बी दे द्या, त्या हाती पालजा आम्ही ते आणि दूध दूध कोसळ नहीं माय पूछते हैं त्या बी हिशोब ला पडी तुम्हा पैकी. आणि बारीपाडा वाट्या बी मंजूर आहे, जवळजवळ पाच लाख पाच कोटी कामे मंजूर आहे. आज आम्हा त्या भूमिपूजन करणार आहे. कोटली में हो गया वाट्या, बारीपाडा हो गया वाट्या.